नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
खायचं आहे काही चटपटीत तर एक कप गव्हाच्या पिठापासून मस्त हेल्दी नाश्ता तयार करा. खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतो, मस्त एकदम खमंग आणि कुरकुरीत तयार होतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक वाटी इथे मी पालक घेतलेला आहे आणि आपल्याला इथे आता एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे जर पालक नसेल तर इथं कोणतीही भाजी याच्यामध्ये घातली तरी चालेल. कोबी, कांद्याची पात घालून जरी हा नाश्ता केलात ना तरी खूप छान तयार होतो. आणि त्याचबरोबर आपल्या इथे मी आलं लसूण पेस्ट घातलेली एक चमचा, एक चमचा आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालून छान असा घट्ट गोळा तयार करायचा आहे. पाणी आपल्याला जास्त वापरायचं नाही आहे, पातळ करायचं नाही आहे, थोडं घट्टसरच याला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी शिजलेला भात घेतलेला आहे. छान हा नाश्ता मस्त एकदम भातामुळे कुरकुरीत होतो आणि क्रिस्पी बनतो. सगळं साहित्य आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान असं मिक्स झाल्यावरती हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. त्यानंतर याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. हाताला तेल जर लावलं ना तुम्ही हे मिश्रण हाताला चिटकत नाही, त्यासाठीच आपल्याला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावलं ना की हे मिश्रण चिटकत नाही, म्हणजे छान असे गोळे याचे तयार होतात. कटलेटप्रमाणे आपण ह्याला छोटे छोटे आकारामध्ये हे करून घेणार आहोत. लहान मोठे जसे साईजचे तुम्हाला हवे असतील त्या साईजमध्ये तुम्ही करून घेऊ शकताय. बघा किती मस्त एकदम तयार झालेले आहेत बघा, अजिबात क्रॅक जात नाही आणि खायलासुद्धा अतिशय टेस्टी लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व कटलेट इथे तयार करून घेतलेले आहेत आणि आपल्याला ह्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण शॅलो फ्राय केल्यामुळे सुद्धा तेल कमी लागतं. मीडियम गॅसवरती आपले सर्व कटलेट अशा पद्धतीने छान असे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने तुम्ही तेल अजूनसुद्धा कमी वापरलं ना तरीही चालेल. बघा किती छान असे सुटसुटीत आहेत बघा, चिटकत अजिबात नाही ते आणि मस्त खायला एकदम कुरकुरीत बनतात. संध्याकाळी चहाबरोबर छान असं कुरकुरीत किंवा चमचमीत काहीतरी खावंसं वाटत असतं, तर त्यावेळेला अशा पद्धतीने गरमागरम हे कटलेट तयार करून द्या, मस्त अतिशय टेस्टी लागतात. हे कटलेट आपण गव्हापासून आणि छान असे हेल्दी पालकपासून तयार केलेले आहेत, त्यामुळे लहान मुलांना टिफिनलासुद्धा तुम्ही हे कटलेट देऊ शकता. हे बघा, तर अशा पद्धतीने मस्त एकदम याचा कलर आलेला आहे. हे आता आपण काढून घेणार आहोत.
गरमागरम खाण्यासाठी तयार झालेला आहे मस्त एकदम चटपटीत असा हेल्दी नाश्ता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.